ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण डिझायनर लटकन कशा बनवायच्या ते डिटेलमध्ये बघणार आहोत. हे जी इमेज बघत आहात याच लटकन कशा बनवायच्या आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने ते आज आपण बघूयात. तर याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक मोठी दोरी आणि त्यासाठी 3 छोट्या दोऱ्या आणि 2 आपल्याला लागणार आहेत चौकोन पीस. हे एका दोरीचं साहित्य मी तुम्हाला सांगितलं. असे 2 दोरी बनवणार आहोत आपण. तर यासाठी बघा 3 बाय 3 इंचांचे 2 चौकोनी पीस लागणार आहेत. हे बरोबर डिझाईनमध्ये येईल या हिशोबाने मी कट करून घेतलेलं आहेत. आणि 2 पीस रॉंग पीस आहेत, रॉंग बाजू वरती आली पाहिजे आणि एका कोण्यातून बघा मार्क केलं तेच आपण बरोबर 3 कोणे येतील, आतमध्ये येतील या पद्धतीने आणि याला आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. जिथे मी मार्क केलेला आहे तिथून सुरू करायचं. पहिल्यांदा स्टिच सुरू करताना लॉक करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला इथे पूर्ण त्रिकोण पोर्शनला टीप देऊन घ्यायची आहे. मधल्या कोण्यामध्ये आल्यानंतर तिथे आपल्याला आपली मोठी दोरी ॲड करून घ्यायची आहे, लॉक करून घ्यायची आणि पुढे टीप कंटिन्यू करत पुढेही लॉक करून घ्यायची आहे टीप. यानंतर स्टिच कंप्लीट झाल्यानंतर नॉचेस देऊन घ्यायचे आणि हा पोर्शन पलटून घ्यायचा. पलटल्यानंतर जिथे आपण कोणे घेतलेले आहेत तिथे व्यवस्थित एखाद्या टोकदार वस्तूने ते कोणे बाहेर काढून घ्यायचे आणि जो तिसरा शेवटचा कोना आहे तो व्यवस्थित आतमध्ये दुमडून घ्यायचा. आणि 4-4 इंचांचे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, 3 दोऱ्या घेतलेल्या आहेत आपण आणि आतमध्ये भरण्यासाठी आपल्याला हे कापड लागणार आहेत जे आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर या पद्धतीने पीस करायचे आणि आतमध्ये त्याच्या इन्सर्ट करायचे. जेवढे हवे आहेत तेवढे ॲड केल्यानंतर आता आपल्याला जो बाहेरचा आपण टीप देण्यासाठी अर्धा इंच किंवा पाव इंच पोर्शन तुम्ही पकडला असेल तेवढा पोर्शन दुमडायचा आहे आणि जिथून आपण लॉक करून घेतली होती स्टिच तिथे पहिली आपली दोरी ॲड करायची आहे आणि जिथे कोना येतो आहे तिथे आपली दुसरी दोरी ॲड करायची आहे आणि जिथे दुसऱ्यांदा स्टिच आपण लॉक केली त्या पोर्शनवरती आपल्याला आपली तिसरी दोरी ॲड करायची आहे. तर या पद्धतीने हे ॲड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आतमध्ये इन्सर्ट करायचं. एखाद्या आपल्याकडे जर स्क्रूड्रायव्हर असतो त्याच्या साहाय्याने तुम्ही हे व्यवस्थित आतमध्ये प्रेस करून टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर 3 बाय 3 इंचांचे 6 पीस आपल्याला लागणार आहेत. हे आपण प्लेन कपड्यामध्ये घेतलेले आहेत, जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्याचे.
तर या पद्धतीने ट्रायंगल शेपमध्ये दुमडायचे आणि कोण्यातून टीप देऊन वरच्या बाजूला लॉक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला इथे दोन दोन पीस लावून घ्यायचे आहेत. इथे मात्र तुम्हाला अजून जर जास्त हेवी लटकन्स हव्या असतील तर तुम्ही इथे अजून दोन दोन पीस ॲड करू शकता. खूप सुंदर लुक येतो आणि दिसायलाही खूप भरगच्च दिसतात आणि साडीवरती म्हणजे वेअर केल्यानंतर खूपच छान लुक येतो. तर अशाच पद्धतीच्या अजून तुम्हाला लटकन शिकायचे असतील, बघायचे असतील तर चॅनलवरती बरेच व्हिडिओ अपलोड आहेत आणि ही लटकन तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या का हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा की ज्यामुळे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अजून तुम्हाला डिझायनर लटकन शिकायचे असतील तर समोर दिलेले व्हिडिओवरती क्लिक करा.